पॅनल इथे मात्र सक्षम झालं. दरम्यानची ही अतिशय महत्वाची लढत आहे. एका सेमी फायनल थरार पाहतोय. यावेळी ग्रँड फिनालमध्ये कोणता संघ पोहोचण्याकरता सज्ज होणार इथं मात्र पाहायला मिळणार. दरम्यान यश डावल अतिशय सुरेख तालमेलयुक्त चढाई केली आहे आणि यावेळी सन्मान केला, स्वागत केला आणि यश डावल मात्र रिकाम्या हातानं आपल्या दिशेने परतोय. तितकाच मातब्बर असणारा शुभम हुमणे चढाई करता. शुभम हुमणे चढाई करता येतो. अतिशय अफलातून खेळणारा शुभम इथं मात्र कशा प्रकारे खेळतो पाहूया. दरम्यान रनिंग हँड टच मध्ये एकदा मोहरा टिपता येतो का याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न झाला, पण इथं मात्र शुभमला कोणत्या प्रकारचा गुण संपादन करता आला नव्हता आणि रिकाम्या हाताने परतोय. बॅक टू बॅक सलग दुसरी चढाई इथं मात्र सज्ज झालाय तो यावेळी यश डावल. दरम्यान ही महत्वाची चढाई आहे. दुर्गमाता आणि दत्तकृपा हा दुसरा सेमीफायनलचा सामना होईल. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीनं दुसरा पुकार. दरम्यान इथं एक अतिशय महत्वाची लढाई आहे. मुंबईसाठी कृपे अतिशय चोखपणे इथं कामगिरी बजावताना आपण पाहिलं, कारण ही स्पर्धा अतिशय महत्वाची आहे आणि स्पर्धा चांगल्या प्रकारची सफलता मिळवायची असेल तर यावेळी मोठा खेळाडूला बाद केलं गेलं. शुभम हुमणे नावाचं वादळ पुन्हा शांत झालं. अतिशय रोमहर्षक डिफेन्स मध्ये साई शिवनेरी संघानं यावेळी मोठा खेळाडूला बाद केलाय तर शुभम हुमणेला. इथं मात्र शुभम हुमणे मैदानाच्या बाहेर गेला. थर्ड रेड ही घोषणा झाली आहे. याच थर्ड रेड मध्ये पुन्हा खेळण्याकरता सज्ज झाला. इथं एक अफलातून कामगिरी करायची. याच थर्ड रेडच्या दिशेनं एक महत्वाची खेळी करायची आणि सुरेख डिफेन्स मध्ये हा खेळाडू बाद होतोय. चला अल्पशा विश्रांती दुखापतग्रस्त असताना शुभम पुन्हा एकदा चढाई करता आला. एक बहारदार खेळी करायचे. निश्चितच स्कोरबोर्ड पाहिला तर मॅजिक स्कोरबोर्ड एक एक गुण. पुन्हा यशला शाबासकीची सूर्य शुभमला शाबासकीची थाप पाठवली झाली आहे, थाप दिली जाते आणि इथे एक महत्वाचा खेळ करण्याकरता सरस झाला. यावेळी पाहूया इथं बघा पुन्हा तीच कामगिरी सुरेख व्ह्यूवर रचली. इथं मात्र टाइम अप मध्ये व्ह्यूवर रचली आणि शुभमला कशा प्रकारे आपण पकडू शकतो याचं एक उत्तम दर्जाचं उदाहरण इथं मात्र डिफेंडिंग चॅम्पियन असणारा साई शिवने संघानं निश्चित रचलं गेलंय. एक महत्वाची लढत आहे आणि यावेळी पुन्हा साई शिवनेचा तितकाच मातब्बर असणारा यश डाऊन चढाई करता आला. इथे मात्र यश साहिल राणेंची उणीवा निश्चित भासणार, कारण ही गाव पॅनलची स्पर्धा आपण इथं पाहतोय.
आमचे मित्र अमोलजी गुडेकर आपण सुद्धा आलेले आहात. त्यामुळे रवींद्र अपांगे, सचिनजी गुडेकर ही सारीच मंडळी इथं ही मॅचचा आनंद लुटण्यासाठी आलेली आहेत. मी मनापासून आपल्या सर्वांचं आझाद कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. पुन्हा एकदा एक अफलातून चढाईसाठी सज्ज. त्याचप्रमाणे हौशी प्रेक्षक म्हणून अतिशय ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय उस्मानजी मागजनकर हे सुद्धा क्रीडा नगरीमध्ये या संपूर्ण स्पर्धेचा लाभ घेत आहात, आपण घेतात, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आझाद कला क्रीडा आणि सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीनं आपल्या मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. दरम्यान ऋत रसिक घाणेकर इथं मात्र संयम करणार. दोन एक दोन गुण आतापर्यंत जोडले गेलेत ते साई शिवनेरीच्या खात्यावर. दुसऱ्या तर एक गुण जोडला गेला तर सागरच्या खात्यावर. थर्ड रेड इथं मात्र थर्ड रेडचा इशारा झाला, पण तितकाच अफलातून कामगिरी करायची. थर्ड रेडवर एका बाजूला यश असताना दुसऱ्या बाजूला तितकाच मातब्दार भाऊ वरेकर, कारण भाऊ वरेकरचं अतिशय महत्वाचं योगदान या स्पर्धेदरम्यान लाभलं. आणि इथं मध्ये पाहूया, हा, हा, कितपत गोड, आहा, मोठा दरारा, मोठा दरारा, यावेळी दरारा, इथं मग दरारा झाला. आणि या दरम्यान किती point sir? One two three four. चला प्लीज, पंच टू थ्री फोर आणि फाईव्ह पॉइंट. जोरदार टाळ्या होऊ देत. थर्ड रेड, थर्ड रेड ऋषी खाणेकर. अतिशय महत्वाची लढत. साहिल राणे पुन्हा चेंजिंग रूम मध्ये परतताना पाहिला, थोडासा निराश झाला, पण मित्र ही गाव पॅनलची स्पर्धा आहे. इथं माझा पुन्हा मोठा गडी बाद झाला आणि सागर संघ ऑल आउट झाला. बोनस पॉइंट टू सागर आणि two one plus two point two Sai Shiv राहुलला निमंत्रित केले गेलं. ऑल डिफेन्स एक वेटला आणि पुन्हा एकदा यावी काम करण्याकरता यश डावल. इथं मात्र संयम निश्चित महत्वाचा आहे, एक कंट्रोल अतिशय महत्वाचं आहे. कबड्डी म्हटलं तर आक्रमकता आणि कंट्रोल अतिशय हे महत्वाचे बाजू आहेत आणि त्या जर बाजू आपण निश्चित राखल्या तर विजय निश्चित साकार करू शकतो. आणि इथं तीच कामगिरी करण्याकरता पुन्हा यश जर्सी नंबर नाईन चा खेळाडू आहे.
दरम्यान पुन्हा एकदा शुभम हुमणे इथं तरबेज कामगिरी, ज्याला बॅक टू बॅक दोन वेळा पकडण्याची किमया केली. चेन टेकलमध्ये रितेशच्या माध्यमातून ज्याला पकडण्याचं जकडण्याचं काम केलं तोच शुभम इथं मात्र पुन्हा एकदा चढाई करता आला. राईट कॉर्नरवरून पुन्हा एकदा रनिंग हँड टचचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न होता, पण शुभमला वादळी खेळी घडवता येत नाहीये. डिफेंडिंग चॅम्पियन असणारा साई शिवनेरी संघ आपला दमदार परफॉर्म दाखवतो, कारण पहिल्यापासून साई शिवनेरी संघानं एक वर्चस्व निर्माण केलंय. सागरला निश्चितच आपल्या मोठ्या कामगिरीपासून वंचित ठेवण्याचं काम या साई शिवनेरी करून दाखवलं. दरम्यान पुन्हा एकदा Yash Dawal back to back empty रेडचा नजराणा करताना आपण पाहिलं, एक संयम करताना पाहिलं आपण, एक चांगल्या प्रकारची स्फूर्ती निर्माण झाली, एक चांगल्या प्रकारची प्रेरणा निर्माण झाली ती साई शिवनेरीच्या माध्यमातून. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता येतोय तो शुभम हुमणे. इथं मात्र संयम घेतला आणि लगभग पाच सेकंद खेळ समाप्त करून आपल्या दिशेने वळला. ही शाबासकीची थाप, थर्ड रेडचा इशारा, तिसरी आणि महत्वाच्या चढाईचा इशारा झाला. यावेळी पुन्हा एकदा आक्रमण करणार, हल्ला बोल करणार, पण या दरम्यानची ही टेन नंबरच्या खेळाडूची ही चढाई आहे, अफलातून चढाई. या दरम्यान डबल अँकल होल्ड रसिक घाणेकरच्या माध्यमातून मध्येच डबल अँकल होल्ड केलं आणि एक महत्वाचा गुण आपल्या खात्यात जोडला. पाहिला आणि तिसऱ्या रेडसाठी सज्ज झाला शुभम. थर्ड रेडचा बजर वाजला. इथं मात्र पुन्हा एकदा खराब कॅच करण्याच्या प्रयत्नात दोन गुणांवर दोन गुण संपादन केले. थोडंसं कंट्रोल राखणं गरजेचं होतं, पण कंट्रोल निश्चित राखला गेला नाहीये आणि यावेळी दोन गुण आपल्या बाजूने चुकवले गेले. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता येतोय तो यश डावल, ज्यानं सातत्यपूर्ण कामगिरी एम टी रेड मध्ये अतिशय महत्वाची भूमिका निभावली, तोच यश डावल इथं मात्र चढाईमध्ये आला. दमदम पूर्ण चढाईमधला वेळ घेण्याकरता सज्ज आणि मध्य रेषेवर येऊन थांबणार, कारण ही अतिशय महत्वाची लढत असताना पाच गुणांची मोठी आघाडी असताना सागर संघ थोडासा पिछाडीवर पडला आणि इथं मात्र चारच्या डिफेन्सवर आक्रमण करण्याकरता सज्ज झालाय तो शुभम. यावेळी अतिशय अफलातून कामगिरी करायची होती, पण शुभमच्या हाताला यश मिळत नाहीये. यावेळी एम टी रेडच्या नजरा करून आपल्या दिशेने वळतोय. दरम्यान यश डावल इथं चढाई करता येतोय. यानंतरचा मोठा मॅच पडार दुर्गामाता कोंडमळा Dattakrupa Agave. दोन्ही संघांना दुसरा पुकार दुसऱ्या सेमीफायनलच्या सामन्याकरता. दरम्यान पुन्हा एकदा Yash Dawal back to back empty रेडच्या नजरा आणि इथं मात्र रिकाम्या हाताने परततोय.
यावेळी पुन्हा टेन नंबर आता शुभम एक सातत्यपूर्ण चढाई केली आणि यावेळी रिकाम्या हाताने परततोय. थर्ड रेड इथं मात्र तिसऱ्या आणि महत्वाच्या चढाईचा घोषणा झाली आहे. जर्सी नंबर एक आणि याच जर्सी नंबर एकच्या खेळाडूला मात्र एक नंबरचं काम करायचं, कारण डिफेन्स पासून वाचायचं आहे. रनिंग हँड टच का म्हणा किंवा बोनसच्या माध्यमातून म्हणा एकदा गुण टिपायचा आहे, कारण ही कामगिरी करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज झाला तो साई शिवनेरी संघाचा खेळाडू चढाई. इथं मात्र अँकल केला गेला, सहज इथे जी पकड केली गेली आणि इथं मात्र तिसऱ्या चढाईमध्ये एक मोहरा गारद होताना पाहिला. ती घेतला, टाइम ऑफ स्वीकारला. दरम्यान थर्ड रेड इथे तिसऱ्या चढाईची घोषणा आली आहे. पाणीचं पाहूया सुपर टॅकलची नवीन संधी असताना शुभम नावाचं वादळ पुन्हा एकदा शांत आला. सुपर टॅकल टू पॉइंट. इथं मात्र अतिशय मजा येणारा खेळ पाहिला. सुपर टॅकलचे दोन पॉईंट मिळाले. मध्यंतराने खेळ थांबला. सहा खलपेला. दरम्यान मुसा खलपे हा सुद्धा खेळाडू इथं खेळण्याकरता सज्ज झाला आणि मध्यंतरानंतर एक रोमांचक लढतीसाठी सज्ज झालाय तो रसिक घाणेकर. एक एक दोन अशी व्यूहरचना राखली गेली आहे. दरम्यान रसिक घाणेकर चढाई करताना एक महत्वाची चढाई म्हणू शकतो आपण, एक दमदार चढाई करायची आहे, पण इथं मात्र कशा प्रकारे चढाई करणार पाहायला मिळणार. दरम्यान एक स्वतः गिरकी मारली पण गुण हाताला लागत नाहीये. यावेळी रिकाम्या परतोय. एका चांगल्या प्रकारचा कंट्रोल ठेवलाय तो साई शिवनेरी संघानं, कारण प्रतिस्पर्धी संघ अतिशय महत्वाचा संघ म्हणून या आपल्या पंचक्रोशीत सागरकडे पाहिलं, पण याच सागर संघाला अडचणीत आणण्याचं काम इथं मात्र साई शिवनेरी करताना आपण पाहिलं. दरम्यान यश डाहुल इथं मात्र चढाई करताना निश्चित एमटी रेडच्या नजरांना एका सातत्यपूर्ण ज्याच्या माध्यमातून करून दाखवलाय तोच यश डाहुल इथं आपली दमचक करताना पाहिलं. दरम्यान रिकाम्या परतोय. एक सातत्यपूर्ण कामगिरी करावं लागणार रसिक घाणेकरला. शुभमच्या बाद होण्यानं एक मोठा खेळ करावा लागणार आहे तो रसिक घाणेकरला. दरम्यान एक एक दोन अशा या डिफेन्सवर आक्रमण करण्याकरता रसिक घाणेकर. या दरम्यान खराब कॅच करण्याचा प्रयत्न, जिथं हात घालण्याचा प्रयत्न केला रसिक घाणेकरला सहजरित्या एक गुण मिळवण्याची संधी मिळाली. पुन्हा एकदा इन झाला तर शुभम होमणे, कारण शुभम होमणे म्हटलं तर कोणत्याही क्षणाला सामना जिंकण्याची किमया करू शकतो असा उमदा आणि अष्टपैलू असणारा खेळाडू म्हणून या शुभमकडे पाहिला तर. पण पाहूया तीनच्या डिफेन्सवर पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सागर संघ कशा प्रकारे आपला वरचष्मा करू शकतो, एक कमबॅक करू शकतो. पण यावेळी सात बारा सात बारा अशा स्थितीतला सामना आपण पाहणार. दरम्यान पाच गुणाची अतिशय दरम्यान अल्पेश विषयानंतर पुन्हा एकदा चढाईकरता सज्ज झाला शुभम हुमणे. इथं मात्र सुपर टेकाची नामी संधी आहे, पण एका ती शुभमला कशा प्रकारे पकडण्याचं तंत्र स्वीकारतो, पण मित्रांनो तसं घडत नाही आहे. यावेळी थर्ड रेडचा इशारा, तिसऱ्या चढाईचा इशारा झाला. इथं मात्र दमछम करायला दमछम करायला लागणार, पण खराब कॅच. <laughs> भाऊ वरेकर बॅक टू ग्राउंड. इथं मात्र टर्निंग पॉइंट. जर का इथं ही कामगिरी करायची होती रेडरला, पण भाऊ वरेकर थोडस कंट्रोल सोडला आणि निश्चितच एक मोठा मासा गा लागला. यावेळी पुन्हा एकदा चढाई करता येतोय शुभम हुमणे. पुन्हा एकदा शुभम हुमणे, त्याला वादळ शांत झालं. शुभम हुमणेला पकडण्याची किमया केली गेली. बॅक टू बॅक कव्हर क्षेत्रामध्ये शुभमला पकडण्याचं काम केलंय ते साई शिवनेरी संघानं. इथं मात्र संघ व्यवस्थापक सुद्धा खुश असणार, कारण आपला संघ चांगल्या प्रकारचा कमबॅक करताना पाहिलं. सात चौदा म्हणजे सात गुणाची मोठी आघाडी आहे. दुसरं सत्र सामन्याचा चालू असताना तमाम प्रेक्षक वर्गाच्या उपस्थितीमध्ये जवळपास निश्चितच मॅच टर्निंग पॉईंटवर येण्याची किमया करू शकतो का पाहूया. यावेळी जर्सी नंबर आठ. इथं मात्र एक महत्वाची लढत आपण पाहतोय. सेमी फायनलचा ग्रँड फिनालेचा प्रवेश करणारा संघ कोणता इथं मात्र कळणार, कारण ही असणार सेमी फायनलची लढत. दरम्यान यश, इथं मात्र यशला यश मिळणार का? पण आज यश हुमणेला इथं मात्र कोणती संधी रेडर देत नाहीये, कारण निश्चितच चांगल्या प्रकारचं षडयंत्र म्हणू शकतो आपण. एक षडयंत्रातला एक अभ्यास सागर संघाचा केलाय तो साई शिवनेरी संघानं. दरम्यानची ही चढाई अतिशय महत्वाची चढाई आहे, कारण निश्चितच आज निहार विचार सुद्धा सागरकडून आपण खेळताना पाहतो, पण आज त्यानं निश्चित थांबण्याचं काम केलंय, कारण निहार सुद्धा एका मल्लखांबमध्ये अनेक स्पर्धेमध्ये आपण दबदबा निर्माण केला होता निहारनं. इथं मग थर्ड रेडचा इशारा झाला. दरम्यान पाचच्या डिफेन्सवर आक्रमण करण्याकरता सज्ज, एका बाजूला सौरभ, दुसऱ्या बाजूला अनिकेत, मध्यरक्षकाची सक्षम भूमिका निभावणार. आणि यावेळी इथं मात्र एक महत्वाचा पैलू आपल्या दिशेने वळतोय. ती झाला आणि पुन्हा थर्ड रेड साठी सज्ज. इथं मात्र महत्वाच्या टर्निंग पॉइंटची चढाई म्हणू शकतो आपण, कारण शुभम हुमणे मैदानाच्या बाहेर असला टर्निंग पॉइंटवर रसिक घाणेकर चढाई करता आला. थोडस कंट्रोल ठेवला तर निश्चितच मनापासून पकड करू शकतो. पण इथं मात्र ही कमाल करायची, पण किती गुण, टर्निंग पॉइंट ऑल आउट. <laughs> Six point चौदा चौदा. एका ती मॅच होती साई शिवनेरीच्या फाते खात्यावर, पण टर्निंग पॉइंट वर मॅच पुन्हा एकदा मॅजिक फिगर वर जाऊन पोहोचली. आणि पुन्हा एकदा सामना समाप्त होण्याकरता शेवटचे पाच मिनिटं. हसू फुलतंय, उत्तेजना वाढते बाबा हुमणेच्या चेहऱ्यावर, कारण पुन्हा एकदा आपण मॅच मध्ये हे येताना आपण पाहिलं. तिसरा आणि तिसरा आणि अंतिम पुकार, Dattakrupa Agave Durgamata Kondmala. दरम्यान रसिक घाणेकर निश्चित देवासारखा सागर संघाला धावला आणि या ठिकाणी पुन्हा एकदा महत्वाची चढाई आपण इथं पाहिली ती सागर संघाच्या शुभमची आणि यावेळी रिकाम्या मैदान परतोय. कंट्रोल महत्वाचा असतो आणि कंट्रोल तोडला आणि मॅच निश्चित पुन्हा टायवर म्हणजेच मॅजिक फिगरवर जाऊन पोहोचलाय. इथं मात्र रिकाम्या मैदान जावं लागतंय. साई शिवनेरीच्या यश डावलला आणि पुन्हा एकदा सज्ज झाला तो आपलातून कामगिरी करणारा शुभम हुमणे. आपल्या अनुभवाचा जोर निश्चित लावून दाखवला तो रशी घाणेकर आणि सिक्स पॉइंटचा सामना समाप्त होण्याकरता शेवटचे चार मिनिटे, लगभग चौदा चौदा अशा गुणांची समान संधी इथे निर्माण झाली आहे. याच ग्रँड फिनालेच्या प्रवेशामध्ये कोणत्या संघ जाणार? ही एक मोठी खराब कॅच. दोन गुणाची इथं महत्वाची आघाडी स्वीकारली. थर्ड रेड यावेळी साई शिवनेरी संघाच्या माध्यमातून थर्ड रेडचा इशारा दिला गेला. दरम्यान पाहूया कशा प्रकारे आपला थर्ड रेडसाठी हा गुण प्राप्त करतो तो साई शिवनेरी संघ. दरम्यान पुन्हा एकदा आक्रमण करतोय. यावेळी आक्रमण करावं लागणार, इथं मात्र आपला महत्वाचा खेळ करावा लागणार, पण पाहूया कशा प्रकारे गुणवान खेळाडूला इथं मात्र गुण प्राप्त करता येणार. थर्ड रेडचा इशारा झाला, पण या दरम्यानची चढाई इथं मात्र अँकल होल्ड. पुन्हा एकदा चढाई करता येतो चारच्या डिफेन्सवर तीन गुणाची अतिशय महत्वाची आघाडी. एका बाजूला पहिल्या सत्रामध्ये पाहिलं तर तीन मिनिटाचा शेवटचा शिल्लक वेळ असताना पाहिलं आपण पहिल्या सत्रामध्ये पाहिलं तर पाच मिनिटांपर्यंत सात गुणाची आघाडी होती आणि आता तीन मिनिटापेक्षाही कमी वेळ शिल्लक असताना आपण पाहतो तीन मिनिटांची आघाडी गेले ते सागर संघाच्या खात्यावर. पुन्हा एकदा जनस खाला सलग एका चढाईमध्ये सहा गुण टिपले तोच रसिक घाणेकर इथं मात्र चढाई करता येतोय. अतिशय अप्रतिम खेळ जिच्या माध्यमातून मिळाला तोच रसिक घाणेकर यावेळी आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेतलोय आणि निश्चितच आपल्या दिशेनं परतण्याची तयारी असताना पाहिला पण रसिक घाणेकरला.
पुन्हा चढाई करता येतोय. हा एक खेळी असू शकते. शेवटचे दोन मिनिटं शिल्लक. थर्ड रेड.
परत परत चिटिंग केली.
<laughs> एक कबड्डी मध्ये खासियत आहे. काय थर्ड रेड सांगितले ना, थर्ड रेडचा इशारा झाला. सुपर टॅकलची डावी संधी आहे. पुन्हा एकदा सुरेख कव्हर क्षेत्र, पण रेडर बाब आहे. चला चला बाहेर पडलाय शिवनेरी. आणि पॉइंट तीन गुणांची महत्वाची आघाडी असताना इथं पाहिलं पण पाहूया कशा प्रकारे गुण मिळणार. एक मिनिटाचा वेळ शिल्लक आहे, शेवटचा एक मिनिट. दरम्यान रिकाम्या दरबार पुन्हा एकदा सुपर टॅकलची नामी संधी असताना शुभम हुमने चढाई करता येतोय. अतिशय महत्वाची लढत आपण पाहिली ती सागर विरुद्ध साई शिवनेरी संघ. दरम्यान पुन्हा एकदा जर्सी नंबर टेनचा हा खेळाडू इथं मध्ये चढाई करता आला. रसिक खाडेकर मध्ये निराश झाला, पण निश्चित रसिक मैदानाच्या बाहेर गेला होता. दरम्यान ही चढाई महत्वाची आहे. एक महत्वाची लढाई लढाई पाहिली आपण, ग्रँड फिनालची लढाई पाहतोय आपण. दरम्यान इथं टर्निंग पॉइंट आणि या दरम्यानची ही चढाई आहे. नाही नाही थोडस व्यूहरचना रुतली शेवटच्या क्षणामध्ये. व्यूहरचना अतिशय खराब झाली साई शिवनेरीची
म्हणून एक तरी बोनस घेऊन यायचा आणि.
आणि मॅच ओव्हर. अशा प्रकारे हा सामना सागर संघ विजय झाला, ग्रँड फिनालेमध्ये प्रवेश केला. विजय आणि पराजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला यानंतर होणार सामना दुर्गामाता कोंडमळा विरुद्ध दत्तकृपा आगवे.